आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड. कलेशिवाय जीवन अपूर्ण आहे असे ब्रीद कलाप्रेमींच्या मनात रुजवणारे महात्मा फुले शिक्षण संस्था संचालित जनता विद्यालय मुंजवाड येथील आदर्श कलाशिक्षक दिगंबर बन्सीलाल अहिरे हे सतत कलेतील उपक्रमशीलता व नाविन्यता यामुळे ते कलाविश्वात नेहमीच प्रकाश झोतात असतात. अहिरे यांनी सध्या सुरू असलेल्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीत स्वविद्यालयातील व इतर विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस ते सोळा पाच दोन हजार चोवीस या पंधरवाड्यात चित्रकला कार्यशाळा आयोजित केली होती. सदर कार्यशाळेत विद्यार्थ्यांना व्यक्तिचित्र, अक्षरलेखन, फलकलेखन, विविध रंगछटा, फलकचित्र रेखाटन इत्यादी बाबत सखोल मार्गदर्शन केले. कलेतील बारकावे विद्यार्थ्यांना सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अवर्णनीय होता. दिगंबर अहिरे यांनी या पंधरवाड्यात स्वतःचे प्रतिबिंब विद्यार्थ्यांमध्ये शोधले. यापेक्षा एका शिक्षकाला मोठा पुरस्कार असूच शकत नाही. सुट्टीच्या कालावधीत कलेचे धडे विद्यार्थ्यांना दिलेत. यामुळे मुंजवाड व पंचक्रोशीतील पालकवर्गातून अहिरे सरांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सदर कार्यशाळेच्या अखेरच्या दिवशी मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी हुबेहूब रेखाटलेली दहा व्यक्तिचित्रे निवडून महात्मा ज्योतिबा फुले शिक्षण संस्था मुंजवाड या संस्थेचे अध्यक्ष गोकुळ जाधव, उपाध्यक्ष जी भाऊ जाधव, सेक्रेटरी तुकाराम सूर्यवंशी, खजिनदार नथू धाबडे, ज्येष्ठ संचालक ज्योतिराव गौडी व संचालक मंडळ विद्यालयाचे उपक्रमशील तसेच मुख्याध्यापक S R Jadhav, S K Jadhav तसेच विद्यालयातील तांत्रिक सह सर्व शिक्षक वृंद यांनी दहा उत्कृष्ट चित्र रेखाटन करणाऱ्या दहा विद्यार्थ्यांना एक ग्रॅम चांदीचे नाणे बक्षीस देऊन प्रोत्साहित केले. कलाशिक्षक दिगंबर अहिरे यांचा सत्कार केला. या कार्यशाळेत जवळपास पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांबरोबर बाहेरगावी असणारे शिक्षक देखील या कार्यशाळेत विद्यार्थी म्हणून सहभागी झाले होते. आपण कुठलेही चित्र रेखाटन करू शकतो हे या कार्यशाळेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी बोलून दाखवले. उन्हाळी सुट्टीमध्ये विद्यार्थ्यांनी अनेक कार्यशाळेमध्ये सहभागी व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. जनता विद्यालय मुंजवाडची विद्यार्थिनी कृष्णाली मोरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाली की सुट्टीत देखील आम्ही पंधरा दिवस कलेच्या कार्यशाळेत सहभाग घेऊन मनमुराद आनंदाने कलेचे रेखाटन केले. आम्हाला या कलेचा आपल्या हातून अनेक व्यक्तींचे चित्र रेखाटण्याचा आनंद गगनात न मावण्यासारखा होता. तसेच मुंजवाड शाळेतील कलाशिक्षक दिगंबर अहिरे बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की सुट्टीच्या कालावधीचा योग्य पद्धतीने सदुपयोग करून विद्यार्थ्यांनी कार्यशाळा कलेची या उपक्रमाला उत्स्फूर्तपणे साठी मी कार्यशाळा विनामूल्य घेतली. या कलेच्या कार्यशाळेला अनेक मान्यवरांनी भेट दिली. विशेष म्हणजे शिक्षकांनी सहभाग घेतला. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.